आदर्श शिवजन्मोत्सव करण्यासाठी शांतता कमिटीची बैठक देखील पार पडली. काय नेमक्या सूचना पोलिसांमार्फत देण्यात आल्या, कशा पद्धतीने करणार?
बरोबर आहे. काल शांतता समितीची बैठक सर्व शिवजयंती मंडळांसोबत सुद्धा काल पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने सोलापूर शहरामध्ये जी शिवजयंती दरवर्षी चांगल्या हर्षोल्लासात साजरी केली जाते, या निमित्ताने यावर्षी आपण काही समाजापुढे आदर्श ठेवू शकतो का या अनुषंगाने काही विचार करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने आपण दरवर्षी 18 तारखेला जी रात्री पाळणा उत्सव आपल्याकडून होतो तो तर अगदी खूप मोठ्या प्रमाणात तो साजरा केला जातो. खूप मोठ्या प्रमाणात महिला भगिनी सुद्धा त्या उत्सवासाठी रात्री येतात पाळणा उत्सवाला. आणि त्याच्याबरोबरच 19 तारखेला आपल्याकडे शिवजयंतीच्या मिरवणुका निघतात. यावर्षी आम्ही असं आव्हान सर्व शिवजयंती मंडळांना केलं होतं. विशेषतः मध्यवर्तीचे सर्व पदाधिकारी सुद्धा या बैठकीमध्ये हजर होते. यामध्ये पारंपरिक वाद्यांसह यावर्षी आपण शिवजयंती साजरा करू असं एक आव्हान प्रशासनाकडून करण्यात आलं, ज्याला खूप पॉझिटिव्ह पद्धतीने रिस्पॉन्स मध्यवर्ती शिवजयंती मध्यवर्ती महामंडळ आणि इतर शिवजयंतीच्या पदाधिकाऱ्यांकडून सुद्धा मिळालेला आहे. यावर्षी निश्चित पारंपरिक स्वरूपात शिवजयंती साजरी करण्याबाबत सर्वजणच तयार असून या बाबतीत प्रशासन सुद्धा तयारीला लागलेलं आहे.
सर, बाकी साधारणतः 2 टॉप आणि 2 बेस अशा पद्धतीनं डॉल्बी लावण्याचे प्रकार सोलापूरमध्ये पाहायला मिळाले. यावर्षी त्यामध्ये काही बदल?
आपण दोन बेस दोन टॉप इतक्या दिवस चालत होते. यावर्षी पहिल्यांदाच आपण माता रमाबाई जयंती यावर्षी साजरी करण्यात आली, त्या मंडळांना आपण असं आवाहन केलं होतं. आणि आनंदाची बाब आहे की सर्वच मंडळांनी ते मान्य करून एक बेस एक टॉप आणि आवाज मर्यादित ठेवून आपली जयंती मिरवणूक काढली आणि खूप मोठ्या उत्साहात ती निघाली. आणि हीच अपेक्षा शिवजयंती महामंडळ शिवजयंती उत्सव समिती समोर आम्ही मांडल्यावर या बाबतीत ते सुद्धा पॉझिटिव्ह आहेत आणि त्यांनी सुद्धा या बाबतीत मान्यता दिलेली आहे. यावेळेस शिवजयंती उत्सवाला जे पारंपरिक वाद्य आणि लेझिमसाठी लागणाऱ्या ध्वनिक्षेपक जे आहेत ते एक बेस एक टॉप ठेवू आणि त्याचा आवाज सुद्धा मर्यादितच ठेवू अशी यांच्याकडून स्वतःकडूनच स्वतः शिवजयंती मंडळांनीच तयारी दर्शवल्यामुळे मोठ्या प्रमाणात पारंपरिक स्वरूपातच ही शिवजयंती साजरा करण्यावर सर्वांचा भर दिसून येतोय.
डिजिटलवरती महाराजांच्या फोटोंपेक्षा नेत्यांचे फोटो मोठ्याचे प्रकार दिसतात, त्यामुळे ते डिजिटल मुक्त शिवजयंती करण्याचा देखील प्रयत्न आपण केला.
बरोबर, मागील वर्षी पण आपण हा प्रयोग केला होता. सकाळी शिवजयंतीच्या दिवशी ज्यांनी डिजिटल लावले त्यांनाच ते डिजिटल उतरवण्याची वेळ सुद्धा प्रशासनाची आली होती. यावर्षी सर्वांना याबाबत सक्त सूचना देण्यात आलेल्या आहेत. डिजिटल लावून आपण म्हणजे फार विचित्र पद्धतीने सुद्धा हे डिजिटल लागले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो छोटासा आणि कार्यकर्त्यांचे फोटो मोठे मोठे लावून आपण आपल्या शहराचं विद्रुपीकरण करतोय, या अनुषंगाने या विद्रुपीकरणाला आळा बसावा याकरिता नो डिजिटल पॉलिसी ठेवूनच आपण हा सण साजरा करण्याबद्दल सुद्धा कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि कुणीही डिजिटल लावणार नाही या बाबतीत सर्वजण तयार सुद्धा झालेले आहेत. आणि जर इलिगली डिजिटल लावले गेले तर ते निश्चित कठोर कारवाई प्रशासनाकडून करण्याची सूचना सुद्धा प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आलेली आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.